नमस्कार, मी प्रभावती बिडीकर. महाराष्ट्र आपले न्यूज मध्ये आपले स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
बसवराज कुंभार यांना पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी दिला न्याय. बसवराज कुंभार राहणार आळते यांनी त्यांच्या घराशेजारी राहणाऱ्या व्यक्तीकडून पाच लाख रुपये घेतले होते. त्या रकमेची फेड करूनही ही व्यक्ती अनेक रकमेची पैशाची मागणी करून बसवराज कुंभार यांच्या कुटुंबियांना मानसिक त्रास देत असल्याने बसवराज कुंभार हे Maharashtra apla न्यूजचे राजू म्हेत्रे यांच्याकडे येऊन होणाऱ्या त्रासाबाबत माहिती दिली. राजू म्हेत्रे यांनी आपण कायदेशीर मार्गाने जाऊन पोलीस स्टेशनला जाऊन न्याय मागावा असा सल्ला देऊन राजू म्हेत्रे यांनी बसवराज कुंभार यांना मार्गदर्शन करून राजू म्हेत्रे यांनी हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांना भेटून कुंभार कुटुंबियांना होणाऱ्या त्रासाबाबत माहिती दिली. याची दखल घेऊन पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी बसवराज कुंभार यांना दिला न्याय. त्या कारणाने बसवराज कुंभार यांनी राजू म्हेत्रे व पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांचे मानले आभार.
नमस्कार, मी बसवराज सिद्धलिंगप्पा कुंभार, राहायला आळते. मला माझ्या शेजाऱ्यांना मला पैसे दिलेलं होतं. आम्हाला आम्ही पर पैसे परतफेड केल्यानंतर बी आम्हाला पैशाच्या मागणी घालून धमकी देत होता. त्यामुळे मी हातकणंगले पोलीस स्टेशनला येऊन पोलीस अधिकाऱ्यांना भेटून तिथे आम्ही दखल अर्ज क- दिल्यानंतर आमचे Maharashtra apla news Raju Mhetre यांना घेऊन, यांचे सल्ला घेऊन, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला न्याय मिळाले. यांच्यामुळं आम्ही धन्यवाद आहे. आणि हातकणंगले पोलीस निरीक्षक मेमाणे साहेब यांनी आम्हाला न्याय मिळवून दिले.